नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर आवकाली अठ्ठावीस क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर पाच हजार सातशे शेहेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवकाली दोनशे चाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार आवकाली आहे सव्वीस क्विंटल, किमान दर चाळीस चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे साठ रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती लातूर आवकाली आठशे बावीस क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे साठ रुपये जात आहे लातूर.